राज्यातील थंडीची लाट काहीशी कमी झाली असली तरी हुडहुडी कायम आहे. राज्याच्या तापमानात चढउतार सुरू आहेत. आज पंचवीस डिसेंबर रोजी किमान तापमानात वाढ होण्याची मात्र गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर भारतात थंडीचा कडाका कमी अधिक होतोय. बुधवारी म्हणजेच काल चोवीस डिसेंबर रोजी राजस्थानच्या सिकार येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी पाच अंश किमान तापमानाची, तर सकाळी साडेआठ पर्यंतच्या चोवीस तासांमध्ये केरळच्या पुनरुल येथे देशातील उच्चांकी पस्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कोकणातील रत्नागिरी येथे राज्यातील उच्चांकी तेहतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. बुधवारी म्हणजेच काल चोवीस डिसेंबर रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील निच्चांकी सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सात पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात सात पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुणे, जेऊर येथे नऊ अंश, तर अहिल्यानगर, जळगाव, पुणे, मालेगाव, नाशिक आणि गोंदिया येथे दहा अंशापेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. बुधवारी म्हणजेच काल चोवीस डिसेंबर रोजी निफाड, धुळे येथे थंडीच्या लाटेसदृश स्थिती होती. उर्वरित राज्याच्या किमान तापमानात वाढ झाली असली तरी गारठा कायम होता. राज्यातील लाट काहीशी ओसरली असली तरी थंडी कायम राहणार आहे. आज पंचवीस डिसेंबर रोजी किमान तापमानात काही अंशी वाढ होण्याचा अंदाज आहे, तर कमाल तापमानातील चढउतार सुरूच राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.